श्रद्धांजली एका लोकनेत्याला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या 8 दिवसांपासून मोबाईल असो वा टीव्ही, सगळीकडे फक्त एकच चर्चा आहे, दादांची. दादांच्या बाबतीत जे काही घडलं ते खरोखरच खूप वाईट आणि मनाला चटका लावून जाणारं आहे. एक स्वच्छ निर्मळ मनाचा माणूस, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य सामाजिक आणि राजकीय कार्यासाठी अर्पण केलं, नेहमी लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहिले, त्यांच्या वाट्याला असं दुर्दैवी मरण यावं ही कल्पनाच करवत नाही. खरं सांगू का, मला राजकारणातलं फारसं काही समजत नाही, पण दादा, तुमच्या कार्याबद्दल तुम्ही असताना जितकं समजलं नव्हतं त्यापेक्षा कितीतरी जास्त तुम्ही गेल्यावर समजतंय. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे. गेल्या आठवड्यात जेव्हा ही बातमी आली, त्यानंतर एक दोन दिवसातच किचनमध्ये स्वयंपाक करताना माझ्या हाताला तेलाची फोडणी उडाली आणि थोडंसं भाजलं. दादा, त्या क्षणी माझ्या डोळ्यात पाणी आलं. त्या छोट्याशा जखमेने होणारी आग सहन करताना मला तुमच्या अपघाताची भीषणता जाणवली. लोक म्हणत होते अपघातात शरीर भाजून निघालं होतं. तेव्हा मला उमजलं की भाजणं आणि जळणं यात किती मोठी तफावत असते. मला थोडंसं भाजलं तरी जीव कासावीस झाला. मग तुम्हाला त्या क्षणी किती यातना झाल्या असतील याचा विचारही कल्पनेच्या पलीकडचा आहे. माणसाच्या आयुष्यात अपघात होतात, माणसं त्यातून सावरतातही. जखम किती खोल आहे यापेक्षा ती भरून काढण्याची उमेद महत्वाची असते. पण तुमच्या बाबतीत ही जखम आता कधीच न भरून निघणारी आहे. काही चटके शरीरावर उमटतात तर काही मनावर. तुमच्या जाण्याने केवळ कुटुंबाचेच नाही तर महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांच्या काळजावर जखम झाली आहे. विस्तवाशी खेळताना हात पोळले की त्याच्या खुणा आयुष्यभर छळतात. तुमचंही असंच व्हायला हवं होतं दादा. अपघात झाला असता तरी चालेल, पण तुम्ही त्यातून सावरला असता. आम्ही तुमच्या जखमेवर मलम लावून तुम्हाला पुन्हा उभं केलं असतं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. स्वतःवर दुःख आलं की दुसऱ्याच्या वेदना समजतात म्हणतात, तेच आज माझ्या बाबतीत झालं. हातावरचा तो एक छोटासा फोड इतक्या यातना देतोय की तुमच्या वेदनांची मी कल्पनाच करू शकत नाही. कधी कधी वाटतं, आपल्या संस्कृतीत मृत्यूनंतर अग्नी दिला जातो, पण तोही देऊ नये का? त्या देहाला किती यातना होत असतील? त्यासाठी दुसरा काही मार्ग असावा का? असे विचार मनात येतात. दादा, तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व आहात. फक्त पवार कुटुंब किंवा बारामतीच नाही, तर अख्खा महाराष्ट्र तुमच्या मायेला पोरका झालाय. आजही तुमची भाषणं ऐकली की वाटतं तुम्ही कुठून तरी अचानक याल आणि तुमच्या त्या मिस्किल शैलीत म्हणाल, स्टार, अरे चायला, मी नसताना एवढं सगळं घडून गेलं. मन मानायला तयारच होत नाहीये की तुम्ही आता आमच्यात नाही आहात. मरण तर सगळ्यांनाच येणार आहे, तो सृष्टीचा नियम आहे. पण तुमच्यासारखं मरण कोणाच्याही वाट्याला येऊ नये हीच ईश्वराकडे प्रार्थना. दादा, जर तुम्ही खरंच आम्हाला सोडून गेला असाल तर तुमच्या आत्म्यास चिरशांती लाभो. आणि जर कुठेतरी एखादा चमत्कार होऊन तुम्ही सुखरूप असाल तर तुम्ही लवकरात लवकर परत यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.